नमस्कार दोस्तांनो, बघा आपली काल किचन बी पूर्ण झालं तर हे अर्ध झालं, आज ही सुद्धा पूर्ण झालंयच 99%. फक्त आता 1% राहिलाय बघा. ह्या कोपऱ्यात मिस्त्री तयार आहे तर.
आणि खाच तेवढी राहिली.
हा, ही बघा, ही कोपऱ्याची सुद्धा खाच भरून घेतली फुटलेली.
वरची राहिली.
आणि ही वरचं आहे का, ही किती 5 मिनिटाचं काम आहे आणि आता ही 15-20 मिनिटाचं काम आहे लगेच.
अर्ध्याभर खर्च ना अर्ध्याभर तास.
वरचं केलं तसं ती.
पंच मारायला ओलं होतं मग.
वला होते.
झाले झाले निमं.
निम्म झालं. ह्याला काय झालं बघाशी, ह्या भीतीला पाणी मारताना ह्याच्यावर पाणी पडल्यामुळं ही माल बदा बदा ढासळला. लगेच आम्ही आमच्याकडे आयडिया होती, लगेच थोडं सिमेंट आणि बारीक वाळून मिक्स केली आणि दिलं ना का
खिचडी केलं लगेच.
खिचडीच केली हो. आता बघा कसं मिस्त्री फिरत बघा आता आधी. त्याला काय म्हणते तो?
बॅटम पट्टी, बॅटम.
असं आहे.
बॅटम पट्टी, बॉटम पट्टी.
बॉटम पट्टी, बॉटम.
पण ह्याला लेवल तरी येते का? का चुकल?
येणार की, एक नंबर.
हा, बरोबर आहे, करेक्ट लेवल येते. चुकायची भानगड नाही ना मिस्त्री.
हा, अजिबात.
म्हणजे आज ह्या संपूर्ण घराचा आतला प्लास्टर पूर्ण झालाय.
हो, इथं लगेच माल मारायला होते इथं मार.
हा.
कमी पडला इथं मार मारा लगेच बॅटम धावते.
बघा दोस्तांनो, आपली ही सुद्धा मोठी खोली आहे बघा. ही का बारकी भीत आहे, ही सुद्धा भीत लांबडी आहे. निम्म्यापेक्षा तुम्हाला सांगतो एक 3 फुटां लांबडी आहे ना ही.
हॉलच आहे हो खोली.
हा, मोठा हॉल आहे बघा. जबरदस्त झाले बघा, एक नंबर झाले. आता काय काळजी करायचं काय काम नाही. आता आत फरशी टाकायला काय अडचण नाही आता.
बघायला चालले निलेश भाऊ.
हा, आता फरशी टाकायची काय अडचण नाही. पाणी बिणी मारून सगळं ओके होतंय. आणि बाहेर त्याचं ही एक दोन आणि ब्लॅक म्हणजे 2 दिवसात काय राहत नाही, चिचुका सुद्धा राहत नाही आता. पायऱ्या बिऱ्या सगळं ओके करून टाकायचं आहे. हा, पायरी चांगली करायचं बघा मिस्त्री.
पायरी झालं लावा की पुन्हा.
हा, नाहीतर माणूस एखादा बातीशी पडायचा.
पायरी झालं लावा, फक्त व्हिडिओ तुम्ही करायचं बघा.
नाही नाही, आज ह्या मिस्त्री सुद्धा काम जाम केलं बघा. आज सकाळ झालं तुमच्या हाताखाली येत. आज गडी ढिलाच पडला नाही. बाहेर येऊन बघतोय, आत नाही बघतोय. आज तुम्हाला काय कंपाऊंड दिलं का?
मिस्त्री असून
हा.
मिस्त्री असं काम करतोय.
मिस्त्रीच काम करतोय, गडी नसल्यामुळे आज गडी काम.
हा.
हा, यांना सुद्धा एक नंबर प्लॅस्टर जमते बघा. तर भानगड काही झालंय तर माणूसच नाही हाताखाली. आणि एखादा बोलवावं तरी बी त्याला येत नाही, येतच नाही की हो.
काय काम केलं पाहिजे ना.
गौंडे हाताखाली काम म्हटलं की माणूस भेटतंय.
त्याला कसं माहिती आहे का, सराव लागतोय सारखा.
सारखं माप करावं लागतं.
सारखा लागतोय, हात टाकलाय लागतोय, थप्पा हाणायला लागते तर.
पडला का गोळा करून घेऊन.
पुन्हा लेवल बघायला लागतीये, उभं राहायला लागते पाळ्यावनी. त्यामुळं भीतीचं काम आहे, म्हणजे धट माणसाचं काम आहे, लय अवघड काम आहे. मुंगयाने एक वैताग आणलाय बघा. आता जवळजवळ मुंगळ संपत आली. ते पडेल्या खोलीतलं आणि बाहेर कोबा केल्यामुळे एक मुंगळा बाहेर येणार. ह्या खोलीत जरा वळवळ करतोय, ती आता बंद होईल बघा.
आता बंद केलं आहे.
ती आता बंद होतंय, आता अर्ध्या तासात ती बंद होते. आता काय टेन्शन घेत काही काम. तर दोस्तानो बघा, प्लॅस्टर कसा झालाय, एक नंबर झालाय का कसा झालाय का काय कमी पडलंय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा, एक नव्हे दोन नव्हे, दोन दोन मिस्त्री आहेत बघा कामाला. काम बघा एकदम भारी झालेलं आहे आणि जवळजवळ आता 95% काम संपल्यात जमाय.
इकडं आता मी एक जादू धावणार आहे, इकडं जाऊ.
हा, जादू बघा आता, जादू बघा.
जादू बघा आता. पट्टी कशा आतराळी चिटकवतो बघा.
आता होते का?
बघा इथं.
न धरता?
न धरता.
लगा लगा लगा, तुम्हाला मारलं पाहिजे.
फक्त बघत राहायचं.
बघा मध्ये पडाय बघा, खरंच आला.
आहे का?
नाही नाही, कोणी ते धरलं असलं लागत होतं.
नाही ना.
धरले कोणीतरी.
कोण धरतंय आहे
नाही नाही, खरंच मित्रांनो, कोणी धरलं नाही बघा.
वळे बघा, वळे त्यातच धार तयार करायची.
असं आहे.
लचूपोचू काम करायचं नाही.
म्हणजे खिडकी आणि दरवाजाला धार करावी लागते म्हणाय.
धार करायला लागते.
म्हणजे दिवसभर वळव लागत नाही ना?
खिडकी.
फक्त खिडकीला आणि दरवाजाला.
आहे का?
हा, वळब बघा, कुणीकडे कमी आहे, कुणीकडे जादा आहे, सगळं सांगतंय.
सगळं सांगताय का?
हा.
पट्टी कशी चिटकली पण.
पट्टी एक नंबर. मित्रांनो, तुम्ही सांगा बघा, पट्टी एक नंबर टाकली आहे का कोणी जादू केली आहे का कोणी खाल्लं काय लावलंय, ही कमेंटमध्ये सांगा.
वळे बघा लेवल.
हा, वळी पण लेवल काय ती.
दारा पोरा वगैरे वळे बघ.
हा, कमी जास्त बघा, सगळं एक नंबर काम केलंय बघा. या कामाला तर तोडच नाही बघा.
आहे का?
हा, एक नंबर पट्टी. हा, आता नुसता माल मारायचा ना, ओके.
ओके, जा फिनिश.
फिनिश आहे, अंतिम टप्प्यात काम पूर्ण झालेलं आहे बघा. तर मित्रांनो, आपलं किचन काल तुम्हाला दाखवलेलंच आहे आणि आज ही मोठी खोली आहे. ही खोली कशी झाली हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.